परदेशी या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणी होत असलेल्या तपासामध्ये आता रियाच्या अडचणीत एकूणच आणखीन वाढ होताना दिसते असं एकूण दिसून येत आहे. रियाच्या घरी आज सकाळी साधारण 8:15च्या सुमारास 8:15 बरोबर एनसीबीची टीम दाखल झाली. रियाला 67C या कलमांतर्गत समन्स बजावण्यात आलेला आहे. रियाला आज हजर राहण्याचा समन्स बजावण्यात आला. सकाळी 10 वाजेपर्यंत एनसीबी कार्यालयात हजर राहण्याकरता समन्स बजावण्यात आला. दरम्यान शोविकच्या अटकेनंतर आता रियाला अटक होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. खरं तर रिया आणि संशयित अंमली पदार्थ तस्कर गौरव आर्या यांच्यामधील व्हॉट्सअप चॅट समोर आल्यानंतर एनसीबीने 26 ऑगस्टला गुन्हा दाखल करत तपास सुरू केला होता आणि त्यानुसार एनसीबीने आरोपींचं अटक सत्र जे ते सुरू केलेलं आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या बरोबर आहेत. अजित, शोविकला अटक झाली, काल न्यायालयात त्यांना हजर देखील करण्यात आलेलं होतं. आता आज रियाला अटक होऊ शकते का?
शक्यता तर पूर्ण आहे आणि तयारी देखील एनसीबीने तशीच केलेली आहे. जर आपण पाहिलं तर साधारणपणे 8:15 वाजता एनसीबीचे अधिकारी, त्यामध्ये एक महिला एनसीबी अधिकारी होती जिनं रिया चक्रवर्तीला 67C या कलमांतर्गत चौकशीला हजर राहण्याचा समन्स बजावलेला आहे आणि या समन्समध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे की तुम्ही स्वतः या किंवा आमच्यासोबत चला आणि रियाने स्वतः येण्याचं त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे. साधारणपणे 10 ते 11 दरम्यान रिया चक्रवर्तीला मुंबईतल्या एनसीबीच्या या जे बलाडपेर येथे जे हे कार्यालय, या कार्यालयामध्ये तिला हजर राहण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे रिया चक्रवर्ती 10 ते 11 दरम्यान या ठिकाणी चौकशी करता हजर राहणार आहे. त्याही पुढे जाऊन याची चौकशी झाल्यानंतर जर एनसीबीच्या अधिकाऱ्यांना वाटलं की तिच्या चौकशीमध्ये जे काही मुद्दे समोर आलेले आहेत आणि तिची चौकशी करताना तिने असं काही सांगितलेलं आहे की ज्यामुळे तिला अटक केली जाऊ शकते, तर तात्काळ एनसीबी अधिकारी तिला अटक करतील आणि आजच्या हॉलिडे कोर्टामध्ये तिला हजर केलं जाईल. ही सगळी शक्यता आहे आणि यामध्ये एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यपद्धतीनुसार काम देखील सुरू केलेलं आहे. त्यामुळे रिया चक्रवर्तीला आज जरी अटक झाली नाही किंवा तर उद्या अटक होईल, पण आजच तिला अटक होण्याची शक्यता दाट निर्माण झालेली आहे. कारण का तिला अटक करण्याआधी तिला अंमली पदार्थ पुरवणारा तिचा भाऊ, ती ज्या व्यक्तीकडून अंमली पदार्थ घ्यायची किंवा ज्याला सांगायचे अंमली पदार्थ आणायला, तो सॅम्युअल मिरांडा असेल, दीपेश सावंत असेल आणि शोविक ज्यांच्याकडून अंमली पदार्थ आणायचा, अब्बास लखानी, कुणाल अरोरा, जयद विलोत्रा आणि बशीद परियार या सगळ्यांकडून एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे जबाब घेऊन सगळं जे जाळं आहे ते तयार केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच रिया या ठिकाणी आल्यानंतर तिची अटक होईल असंच म्हटलं जातंय. विशाल,
आणि आज रिया चक्रवर्तीला अटक होऊ शकते असं कळतंय. एकूणच त्या दृष्टीने हालचाली होताना दिसत आहेत. त्याचबरोबर ही अटक होत असताना एनसीबी कडनं कोणते प्रश्न रियाला विचारले जाऊ शकतात?
अजित,
बरेचसे प्रश्न आहेत विशाल. सर्वात आधी म्हणजे रिया चक्रवर्तीने अंमली पदार्थ कधीपासून घ्यायला सुरुवात केली, तिला कोणी सांगितलं, कशी ती घ्यायची, कोणाकडून तिने अंमली पदार्थ आणलेले आहेत, कोणकोणते आतापर्यंत अंमली पदार्थ तिने विकत घेतलेले आहेत, अंमली पदार्थ विकत घेण्याकरता किंवा तिने जे सेवन केलेले आहे त्याकरता ती पैसे कुठून आणायची, सुशांतच्या खात्यातून तिने पैसे वळते केलेले आहेत का, सुशांत अंमली पदार्थ घ्यायचा का, जर सुशांत अंमली पदार्थ घेत होता तर त्याला तू रोखलं का नाही, सुशांतची तब्येत बरी नव्हती तर तू त्याला अंमली पदार्थ घेण्यापासून रोखलं का नाही, सुशांत अंमली पदार्थ घेत होता हे तुझ्याकडून घेत होता की तो त्याला कोण देत होतं, देत होतं तर त्याला कोण देत होतं, तो कुठून आणायचा, तू कुठून आणायची, तुझ्याकडे रियाचे कोणकोणत्या अंमली पदार्थ तस्करांशी संबंध आहेत, ती नेहमी शौविक चक्रवर्तीकडूनच अंमली पदार्थ घ्यायची का सॅम्युअल मिरांडाला अंमली पदार्थ आणायला पाठवायची किंवा दुसरी कोण अशी व्यक्ती होतं जे रियाला अंमली पदार्थ द्यायचे, अंमली पदार्थ तस्करांशी तुझे किती संबंध आहेत, कधीपासून घेते आहे, किती वर्ष झाले तू अंमली पदार्थ घेते आहे, की आतापर्यंत किती अंमली पदार्थ घेतलेले आहेत, कोणकोणत्या प्रकारचे घेतले आहेत, असे विविध जवळपास 25 प्रश्न जे आहेत ते एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी तयार करून ठेवलेले आहेत. रिया आल्यावर तिला ह्या प्रश्नांची सरबत्ती केली जाईल आणि त्यावरूनच त्यांचं समाधान जर झालं तर तिला चौकशी करून सोडलं जाईल आणि पुन्हा उद्या चौकशी करता बोलवलं जाईल. पण शक्यता तशी नाहीये, कारण ज्या पद्धतीने एनसीबीच्या अधिकाऱ्यांनी तयारी केलेली सगळं दिसतंय त्याच अनुषंगे रिया चक्रवर्तीला आज अटक होईल असं दिसतंय.
धन्यवाद अजित या सगळ्या माहितीबद्दल. रिया चक्रवर्तीला आज अटक होऊ शकते कारण तशा हालचाली होताना दिसत आहेत. तिला समन्स बजावण्यात आलेले आहे, चौकशी करता तिला हजर राहायला सांगण्यात आलेले आहे. बघूयात नेमकं पुढे काय घडतं या सगळ्या घडामोडींवर.